श्री गावदेवी क्रिकेट संघ धरणा यांच्या वतीने स्वर्गीय गंगाराम मढवी स्मृतिचषक 2025 आज या ठिकाणी क्रिकेटचे सामने आयोजित करण्यात आलेले आहेत. 40+ हे सामने आहेत. खरं म्हणजे आजकाल क्रिकेटचे सामने खूपच होत असतात, परंतु असं काहीतरी वेगळं नियोजन आयोजन करण्याचा या वेळेला गावदेवी क्रिकेट संघ धरणा 40+ यांनी या ठिकाणी सामने आयोजित केलेले आहेत. स्वर्गीय गंगाराम मढवी यांचे सुपुत्र या ठिकाणी देवेंद्र मढवी, जे स्वतः कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहेत, त्यांनी देखील या ठिकाणी त्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. शिवाय इथे आता प्रकाश म्हात्रे जे असतात, भरत भोईर जे आहेत, ही मंडळी देखील उपस्थित आहेत. कशा रीतीने हे सामने खेळवले जात आहेत त्याविषयीची त्यांच्याशी माहिती घेऊया. एकतर आपल्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे क्रिकेटचे सामने आयोजित करण्यात येत आहेत, कशा रीतीने पाहता या सगळ्याकडे?
खरं तर मी पहिल्यांदा मनापासून गावदेवी क्रिकेट संघ 40+ला धन्यवाद आणि त्यांचे आभार मानेन. माझ्या वडिलांच्या नावाने आज हा सोहळा त्यांनी ठेवलेला आहे. मी सोहळाच म्हणेन, कारण माझे वडील स्वर्गीय गंगाराम मढवी यांना क्रिकेटची खूप आवड होती. त्यांनी त्यांच्या जीवनातील बराच वेळ क्रिकेटमध्ये घालवला. त्याच्यामुळं मला खूप आज भरून आलंय. मी काही दिवसापासून ह्या सगळ्यांची अथांग मेहनत बघतोय. माझे सहकारी संदीप पाटील, महेंद्र पाटील, मनोहर पाटील, अशोक कुरूप, दीपक पाटील, विकास केणी, म्हणजे सगळेच, ब्रिजेश पाटील, लहू मलेकर यांची अथांग मेहनत आहे. गेल्या आठवडाभर त्यांचं रोजचं शेड्यूल चालू आहे. आमंत्रण, त्यांच्या टीम्स अरेंज करणं. हा खेळ म्हणजे त्यांच्यासाठी जरी खेळ असला, पण माझ्या वडिलांची जी आठवण या खेळाच्या निमित्ताने होते, त्याच्यासाठी मी खूप कृतज्ञ आहे.
मला निश्चित या ठिकाणी अभिमान वाटतो की देवेंद्र मढवी आणि त्यांच्या दोन्ही भावांचा आणि संपूर्ण गावदेवी क्रिकेट टीमच्या सर्व सहकाऱ्यांचा की आपल्या खरं तर गंगाराम शेठ हे आमचे थोडेसे ज्येष्ठ सहकारी, माझ्यापेक्षा 4-5 वर्षांनी मोठे होते. वयाच्या अतिशय लवकर म्हणजे 46-47 वर्षी त्यांना देवाज्ञा झाली. क्रिकेटमुळे त्यांच्याबरोबर काही वेळ क्रिकेट खेळण्याची संधी मला मिळालेली होती आणि क्रिकेटवरती नितांत प्रेम असलेल्या माणसाच्या स्मृतिप्रित्यर्थ असे सामने आयोजित करणं हा निश्चित एक चांगली गोष्ट आहे. आणि मी धन्यवाद देईन या गावदेवी क्रिकेटला आणि देवेंद्र मढवी आणि त्यांच्या संपूर्ण भावंडांना की आपल्या वडिलांचा एक वेगळ्या पद्धतीनं वारसा जोपासण्याचं काम ती मंडळी करतायत. आणि या ठिकाणी आल्यानंतर मला दिसलं की 40+च्या मॅचेस आहेत. 40+च्या मॅचेसमध्ये आणखी एक वेगळी गोष्ट असते की जनरली 40+ झाले की माणसं थोडंसं वार्धक्याला झुकलेली असतात, जबाबदाऱ्या वाढलेल्या असतात आणि त्याच्यामुळे क्रिकेट पासून किंवा खेळापासून आपण दूर जातो. परंतु या ठिकाणी बघताना मला 2-3 माझे जुने सहकारी दिसले, त्यांनी मला अगदी आलिंगनही दिलं की त्यांना बघताना मला खूप आनंद आहे, कारण त्यांच्याबरोबर बराचसा क्रिकेट मी खेळलेलो आहे. आणि हे सगळी मंडळी जेव्हा खेळतात तेव्हा आपण जरी किती वया आपलं वय जरी वाढलेलं असलं तरी आपण आपल्याला स्वतःला चीर तरुण समजलं पाहिजे. आपलं तारुण्य टिकवायचं असलं, आपल्याला आरोग्य टिकवायचं असेल तर खेळाशी आपला नाता हा कायम जोडलेला पाहिजे. आणि म्हणून मी खरोखर या आयोजकांना धन्यवाद देईन की 40+ची मॅच आपण जी आयोजित केलेली आहे त्याबाबत एक वेगळी संधी आमच्या या बुजुर्ग मंडळींना आपण देत आहात. मी या आयोजकांना या निमित्ताने धन्यवाद देतो, देवेंद्र मढवी आणि त्यांच्या संपूर्ण परिवारालाही धन्यवाद देतो आणि गंगाराम शेटनाही या निमित्तानं मी अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
बरं, उद्योजक तथा माजी सरपंच राहिलेले भरतशेठ भोईर, स्वतः एक तर 40+ मध्ये स्वतः तुम्ही खेळाडू सुद्धा आहात. या गोष्टीचा अनेक वर्षानंतर अशा पद्धतीने जेव्हा खेळायला मिळतं, एकतर तो आनंदही असतो आणि आयोजकांनी अशा रीतीने संधी उपलब्ध केली, त्याविषयी काय म्हणता येईल तुम्हाला?
आता इथे स्वर्गीय गंगाराम मढवी यांच्या स्मृती चषक ठेवले आहे आमचे मित्र देवेंद्र मढवी यांनी. तर एक आनंदाची गोष्ट आहे 40+ खेळायचे. आता आम्ही जवळजवळ 15-20 वर्ष खेळत नव्हतो, आता एक महिन्यापासून परत आम्ही इन्व्हॉल्व झालो इथे. आता माझी तर वय झाली समजा 53-54 असेल मी, तर काय त्याच्यामध्ये काय एक आनंद होतो, 1-1.5 तास असा मोबाईल बंद राहतो, काही टेन्शन होत नाही आणि तब्येतीची एक्सरसाइज होतो आणि याच्यामध्ये काय कोलेस्ट्रॉल तुमचं शुगर बिगर असेल ती नक्कीच कमी होईल जर व्यवस्थित खेळलं तुम्ही तर.
थोडंसं एक्सरसाइज होऊन जातो.
आणि एक मजेचा खेळ आहे हा. सगळ्यांना माझी सगळ्यांना विनंती आहे का 40+ सगळ्यांनी खेळावं क्रिकेट.
खालचे लोक खेळतात पण 40+ नाही खेळायची आवश्यकता काय म्हणजे?
हा, नाही नाही, खेळायलाच पाहिजे, याच्या तब्येतमध्ये सुधार होतो आणि एक मानसिक तणाव असतो माणसाच्या डोक्यावर, तो तिथे खेळल्यानंतर थोडा कमी होतो, अशी एक माझी वैयक्तिक मत आहे.
आमच्या गावात 4 कुटुंब आहेत तसे बघितले तर, आणि सर्व मुलं एकत्र येऊन हे आता या ठिकाणी त्यांनी आयोजन केलेलं आहे. प्रकाश दादांनी सांगितल्याप्रमाणे गंगाराम दादांच्या स्मृती आमच्या मनामध्ये अजून आहेत आणि त्यांच्याबरोबर अनेक जण क्रिकेट खेळलेले आमच्या गावातले माणिक मढवी असतील, बंडू पाटील असतील, पांडुरंग पाटील असतील, असे बरेच जण त्यावेळेला क्रिकेट खेळले आणि त्यांचा क्रिकेट आम्ही बघितलंय आणि तो आनंद, त्या आठवणी आमच्या मनामध्ये अजून राहिलेल्या आहेत. आजचा दिवस याचसाठी महत्वाचा आहे की आज मकर संक्रांत म्हणजे आपल्या हिंदू धर्मातलं मोठं पर्व आहे आणि याच दिवशी 14 जानेवारी 1761ला पानिपतचं युद्ध झालं होतं. मराठ्यांचा त्यावेळेला खूप मोठा पराक्रम तिथे त्यांनी मराठ्यांनी गाजवलेला होता. अहमद शाह अब्दाली आणि मराठ्यांमध्ये जे युद्ध झालं 1761ला आणि मग तिथून नंतर पानिपतवर मराठ्यांचं अजून स्मरण होतंय. त्याच दिवशी हे आयोजन झालेलं आहे आणि सर्व माझ्या सहकाऱ्यांनी इथे चांगल्या प्रकारे खूप मेहनत घेतलेली आहे आणि खरोखर त्या सर्व सहकाऱ्यांचं तसेच खूप महत्वाचा वाटा म्हणजे आमच्या गावातले एक युवा नेतृत्व जे आता उभारी घेते आणि एक नगरसेवक म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतोय, त्या दृष्टिकोन भावी नगरसेवक म्हणून आम्ही पाहतोय त्यांच्याकडे आणि खरोखर आमची मनापासून इच्छा होईल.
वा, भावी नगरसेवक.
छोटंसं गाव आहे आमचं, 100 उंबरठे आहेत आणि छोट्याशा गावातून एक नगरसेवक झाला तर प्रत्येक मनाला, आमच्या गावातल्या प्रत्येक व्यक्तीला खरोखर आनंद होईल आणि दादांच्या, प्रकाश दादांच्या आणि सर्वांच्या सहकार्याने जरूर एक दिवशी ते आमच्या गावाचं नाव उज्ज्वल करतील, एवढंच बोलतो मी.
विकासजी, आता हे संघ जे आहेत, कुठले कुठले संघ आहेत, साधारण किती संघ असतील, त्यांना काय बक्षीस ठेवलेलं आहे?
20 संघ आहेत.
ओके, 20.
12 संघ ठाणे जिल्ह्यातून आले आहेत, 8 संघ रायगड जिल्ह्यातले आहेत.
हो हो ओके, मग रायगडचे कमी आहेत ना, आपण रायगडवाले आहेत ना?
नाही, ठाणे जिल्ह्यामध्ये क्रिकेट जास्त आहे ना.
वा, असं आहे. स्वर्गीय गंगाराम मढवी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे सामने खेळवले जातात. देवेंद्र मढवी भावी नगरसेवक म्हणून त्यांच्याकडे गावकरी मोठ्या आशेने पाहतात. जरी नगरसेवक नसले तरी देखील त्यांच्या कामाचा आवाका खूप मोठा आहे. सातत्याने येथील जनतेच्या समस्येविषयीचे निश्चितच पाठपुरावा करतच असतात. भविष्यात निश्चितच निवडणुका लवकरच होऊ घातलेल्या, त्या दृष्टीने देखील त्यांचे प्रयत्न असावेत आणि ते असतीलच. तर ही व्हिडिओ, ही बातमी कशी वाटली, त्याविषयीची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल पाटील, सागर राजे, Prabhat Parv News करता धरणा. धन्यवाद.